नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी बापू बिटगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, शेतकऱ्यांना एकविसाव्या हप्त्याचं जे काय पी एम किसान योजनेचा हप्ता आहे एकवीसवा, तो त्यांच्या बँक खात्यावरती जमा झालेला आहे. परंतु याच्यामध्ये यावेळेस आपण पाहिलं तर जवळजवळ अडीच लाख शेतकरी याच्यापासून वंचित राहिलेले आहेत. आता बऱ्याच शेतकऱ्यांना हा प्रश्न पडतो की नमोचा हप्ता कधी येणार? तर बघा, ज्या वेळेस पी एम किसानचा हप्ता सुटलेला असतो त्याच्या काही दिवसातच नमो शेतकरी महासन्मान योजनेचा सुद्धा हप्ता पात्र शेतकरी लाभार्थ्यांच्या खात्यावरती जमा होत असतो. परंतु बघा, आता यावेळी अधिवेशन चालू होणार आहे आणि त्या अधिवेशनामध्ये याची तरतूद केली जाईल. या तरतुदीला मान्यता मान्यता दिल्यानंतर येत्या काळात लवकरच नमो शेतकरी महासन्मान योजनेचा सुद्धा हप्ता पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा व्हायला सुरुवात होणार आहे. आता दुसरा प्रश्न शेतकऱ्यांना हा पडतो की यासाठी पात्र कोण असणार? तर बघा, यावेळेस पी एम किसान योजनेची पडताळणी केलेली आहे. आता ती पडताळणी कुठल्या बेसवर केलेली आहे? तर त्यांनी असं सांगितलं की एका रेशन कार्डमध्ये एकाच व्यक्तीला लाभ भेटणार. त्यानंतर दोन हजार एकोणीस नंतर ज्यांचा हस्तांतरित केलेला आहे त्यांचे लाभ सुद्धा बंद केलेले आहेत. पण याच्यामध्ये बघा, अजूनही शंभर टक्के पडताळणी पूर्ण पूर्ण झालेले नाही. बऱ्याच शेतकऱ्यांच्या कुटुंबामध्ये दोन ते तीन व्यक्ती लाभ घेत आहात आहेत, त्यांचे जरी बंद झाले असले तरी अजूनही बऱ्याच कुटुंबात दोन पेक्षा जास्त लाभ घेणारे अजूनही हे शेतकरी याच्यासाठी पात्र झालेले आहेत. म्हणजे एकविसावा हप्ता त्यांच्या खात्यावरती जमा झालेला आहे. आता त्यानंतर बघा, आपण पाहिलं तर जे पी एम किसान योजनेसाठी आत्ताच्या एकविसाव्या हप्त्याला पात्र आहेत तेच नमो शेतकरी महासन्मान योजनेसाठी सुद्धा पात्र आहेत. त्याच्यामुळे बघा, ज्यांना आता पी एम किसान योजनेचा एकविसावा हप्ता बँक खात्यावरती जमा झालेला आहे अशा प्रत्येक शेतकऱ्याला नमो शेतकरी महासन्मान योजनेचा हप्ता भेटणार आहे. त्याच्यामुळे बघा, बऱ्याच शेतकऱ्यांना हा प्रश्न पडतो. आता काही शेतकऱ्यांचं काय झालेलं आहे की नमोचा हप्ते गेल्या वेळेस पण आलेले नव्हते, मग यावेळेस त्यांना अशी चिंता आहे की आम्हाला यावेळेस येणार की नाही. तर नमोचे ज्यांचे थकलेले असतील त्यांचे यावेळेस पैसे येऊ शकतात, त्याची शंभर टक्के अशी खात्री नाही. परंतु जर त्याला वेगळं काही टेक्निकल कारण असेल तर तुम्ही बेनिफिशरी स्टेटसमध्ये जाऊन तुम्ही चेक करू शकता. आता याच्यामध्ये आपण पाहिलं तर विसाव्या हप्त्यासाठी बघा, आपल्या महाराष्ट्रामध्ये ब्याण्णव लाख एकोणनव्वद हजार दोनशे त्र्याहत्तर शेतकऱ्यांनी लाभ घेतलेला होता. आणि नमोचा सातव्या हप्त्यासाठी बघा एक्क्याण्णव लाख पासष्ट हजार एकशे छप्पन्न एवढे शेतकरी पात्र झालेले होते. आणि एकविसावा हप्ता नव्वद लाख नव्वद लाख एक्केचाळीस हजार एवढ्या शेतकऱ्यांना एकविसावा हप्ता जमा झालेला आहे. त्याच्यामुळे बघा त्यासाठी अठराशे आठ कोटी रुपयांचं वितरण यासाठी शासनाला लागलेलं आहे. आपसुकच जे पी एम किसान योजनेला एकोणीसशे म्हणजे अठराशे आठ कोटी जर लागलेले असतील तर आपसुकच महाराष्ट्रात सुद्धा नमो शेतकरी महासन्मान योजनेला सुद्धा अठराशे आठ कोटी लागणार आहेत. म्हणजेच नव्वद लाख नव्वद लाख एक्केचाळीस हजार दोनशे एक्केचाळीस शेतकरी याला पात्र राहणार आहेत. त्याच्यामुळे नमोचा हप्ता आलेला आहे, लवकरच याची सुद्धा प्रक्रिया चालू होणार आहे. अधिवेशन काळामध्ये याला पुरवणी मागण्यामध्ये शंभर टक्के मंजुरी दिली जाईल आणि त्यानंतर लगेच दोन ते तीन दिवसामध्ये हप्ता वितरणाला सुरुवात होणार आहे. धन्यवाद.